Good morning all of you. आज आपण बघणार आहोत DMER Non technical part मराठी. त्याच्यामध्ये विरुद्धार्थी शब्द. लास्ट व्हिडिओमध्ये आपण पाहिलं समानार्थी शब्द, त्याच्यामध्ये आपण विरुद्धार्थी शब्द बघणार आहोत. परोक्ष म्हणजे अपरोक्ष. तीक्ष्णला विरुद्धार्थी शब्द आहे बोथट. शुभशकून अपशकून, स्वकीय परकीय, हर्ष खेद, सुरेल बेसूर, ज्येष्ठ कनिष्ठ, उच्च नीच, उचित अनुचित, उष्ण शीतल, पोक्त अल्लड, उपकार अपकार, हार जीत, उत्तीर्ण अनुत्तीर्ण, चल अचल, भेद साम्य, होकार नकार, सजातीय विजातीय, हानी लाभ, चढाई माघार, हर्ष खेद हर्ष, घाऊक किरकोळ, उन्नती अवनती, संकुचित व्यापक, जन्म मृत्यू, टणक मऊ किंवा मृदू, मित्र शत्रू, माहेर सासर, मालक नोकर, पवित्र अपवित्र, शोक आनंद, शांत रागीट, सज्जन दुर्जन, सज्ञान अज्ञान, सह्य असह्य, साकार निराकार, सुदिन दुर्दिन, अव्याहत खंडित, अवास्तव वास्तव. त्याच्यानंतर स्वावलंबी याला विरुद्धार्थी शब्द आहे परावलंबी, लवचिक ताठर, संकुचित व्यापक, मनोरंजन कंटाळवाणे, सहेतुक निर्हेतुक, सकर्मक अकर्मक, अमृत विष, थोरला धाकटा, तेजी मंदी, सावध बेसावध, साम्य भेद, तारक मारक, उन्नती अवनती, जमा खर्च, समानता समता विषमता, फायदा तोटा, सुशिक्षित अशिक्षित, इहलोक परलोक, शुद्धपक्ष वद्यपक्ष, इष्ट अनिष्ट, शाप वर किंवा आशीर्वाद, जहाल मवाळ, उंच सखल, उगवती मावळती, तीक्ष्ण बोथट, तप्त थंड, सुदैव दुर्दैव, देशभक्त देशद्रोही, सुष्ट दुष्ट, प्रेम द्वेष, धूर्त भोळा, सगुण निर्गुण, सजीव निर्जीव, सकाम निष्काम, सकारण निष्कारण, उपद्रव निरुपद्रव, नफा तोटा, पौर्वात्य पाश्चिमात्य, सदाचार दुराचार. त्यानंतर आहे साक्षरला विरुद्धार्थी शब्द आहे निरक्षर, सुलभ दुर्लभ, साधार निराधार, विनासायास बहुपर्यास, मौल्यवान कवडीमोल, स्वातंत्र्य परतंत्र्य, प्रकट अप्रकट, बेजबाबदार जबाबदार, बेकायदा कायदेशीर, बंडखोर शांत, भरती ओहोटी, भित्रा धीट, स्वदेशी परदेशी, विसंवाद सुसंवाद, वरिष्ठ कनिष्ठ, हर्ष खेद, अतिवृष्टी अनावृष्टी, कीर्ती अपकीर्ती, ऐच्छिक अनैच्छिक, अनुकूल प्रतिकूल, आगमन निर्गमन, अपराधी निरपराधी, आरंभ अखेर, आस्तिक नास्तिक, आक्षेप निरसन, इच्छा अनिच्छा, उलट सुलट, उपलब्ध अनुपलब्ध, उद्विग्न प्रसन्न, उत्तेजन खच्चीकरण, उधळ्या कंजूस काटकसरी, इप्सित अवांछित, स्वस्थ अस्वस्थ, ग्राह्य त्याज्य, स्वस्ताई महागाई, गुण दोष, विधायक विध्वंसक, निर्गर्वी गर्विष्ठ, पुरोगामी प्रतिगामी, पाप पुण्य. त्यानंतर आहे साक्षर निरक्षर, श्रमजीवी बुद्धिजीवी, किमान कमाल, प्राचीन अर्वाचीन, आवड निवड, माजी आजी किंवा विद्यमान, अनाथ सनाथ, सधन निर्धन, सावध बेसावध, सुपीक नापीक, सुसंगत विसंगत, ज्ञात अज्ञात, ज्ञान अज्ञान, ऋणको धनको, क्षणभंगूर चिरकालीन, कर्णमधुर कर्णकटू, कच्चा पक्का, कठीण मऊ, कृतज्ञ कृतघ्न, कमाल किमाल, कृश स्थूल, खरेदी विक्री, खंडन मंडन, आभास वस्तुस्थिती, उचित अनुचित, उन्मुखी विन्मुख, आधार रोख, उपस्थिती अनुपस्थिती, उत्कृष्ट निकृष्ट, उकल गुंता, इद्भूत संक्षिप्त, इलाज नाईलाज, वैयक्तिक सामूहिक, इमानी बेईमानी, स्वर्ग नरक, स्वदेशी विदेशी, आशा निराशा, एकमत दुमत, निस्तेज सतेज निस्तेज, मंजूर नामंजूर. त्यानंतर आहे श्वास निश्वास, स्तुती निंदा, अब्रू बेअब्रू, सुरस नीरस, सुंदर कुरूप, लायक नालायक, निशस्त्र सशस्त्र, अवघड सोपे, पुण्य पाप, अमावास्या पौर्णिमा, उद्योगी आळशी, सुचिन्न दुश्चिन्न, उदय अस्त, पुढारी अनुयायी, अपेक्षित अनपेक्षित, अवजड हलके, इनाम शिक्षा, आक्षेप निरसन, अल्पायुष्य दीर्घायुष्य, सुकाळ दुष्काळ, उत्कर्ष अपकर्ष, उघड गुप्त, अविचार सुविचार, अक्षम सक्षम, अज्ञानी ज्ञानी, गद्य पद्य, गुप्त उघड, हिंसा अहिंसा, सूर असुर, सुवर्णयुग तमोयुग, मितभाषी बोलका, आवक जावक, अबोल वाचाळ, अवीट कंटाळवाणे. अमापला विरुद्धार्थी शब्द आहे सीमित, उपयोग निरुपयोग, उतरण चढण, रसिक अरसिक, सुधारक सनातनी, स्वकीय आणि परकीय.
सुलभला विरुद्धार्थी शब्द आहे दुर्लभ, सधवा विधवा, कठोर मृदू, प्रश्न उत्तर, अधोगती प्रगती, सफळ निष्फळ, सुज्ञ अज्ञ, काळा गोरा किंवा पांढरा, सुसंगत विसंगत, कडू गोड, सुपीक नापीक, अतिवृष्टी अनावृष्टी, देशभक्त देशद्रोही, सुलक्षणी कुलक्षणी, पुरोगामी प्रतिगामी, इतिश्री श्री गणेशा, इच्छा अनिच्छा, अपमान सन्मान, अभ्राच्छादित निरभ्र, अनुज अग्रज, दीर्घ ऱ्हस्व, दुष्ट सुष्ट, अंशता पूर्णता, अशांत प्रशांत, अहंकार विनम्रता, कृत्रिम नैसर्गिक, चोर साव, चूक बरोबर, चढ उतार, स्वामी सेवक, विधायक विघातक, खरे खोटे, अहमन्य नम्र, अनाचार सदाचार, अमर मर्त्य, उद्धट नम्र, आयात निर्यात, गोड कडू, गुण अवगुण, यश अपयश. त्यानंतर आहे आदर अनादर, आर्द्रता शुष्कता, निष्काम सकाम, निर्दयता सहृदयता, ठाम डळमळीत, कर्तव्यशून्य कर्तव्यदक्ष, कर्कश मंजूळ, कजाग मवाळ, कपटी निष्कपटी, धुरीण अनुयायी, धनाढ्य रंक. दीप्तीला विरुद्धार्थी शब्द आहे अंधकार, दुपटी भाकड, दुर्मिळ विपुल, दुर्देय दुर्ज्ञेय सुबोध, दैववाद प्रयत्नवाद, दांडगट दुबळा, त्रोटक सविस्तर, तुटपुंजे अमाप, तृप्त अतृप्त, जागृत निर्दिष्ट, ताकीद विनंती, तिमिर किंवा तम म्हणजेच याला विरुद्धार्थी शब्द आहे उजेड प्रकाश, तजेलदार कोमेजलेले, झकास निकृष्ट, ठाव ठिकाणा बेपत्ता, आसक्ती विरक्ती, आळशी कष्टाळू, आकुंचन प्रसरण, औद्धत्य नम्रता, औत्सुक्य औदासीन, जड चेतनामय किंवा हलके, कोम निबर किंवा जुने किंवा जून, कुकर्म सत्कर्म, किंकर मालक, काळोख प्रकाश, आदी अनादी, उदय अस्त, चपळ मंद, चल अचल. आठवणला विरुद्धार्थी शब्द आहे विसर विस्मरण, आरोह अवरोहण, डौलदार बेढब, आदान प्रदान, नागमोडी सरळ, कर्तन जोडणे, कमनशिबी नशीबवान, कर्णमधुर कर्णकटू, अंधपणा डोळसवृत्ती, सतेज निस्तेज, साकार निराकार, राकट नाजूक, रणभेरू रणशूर, संघटन विघटन, मलूल टवटवीत, वैफल्य साफल्य, दुराग्रह इष्टाग्रह, टंचाई रेलचेल, स्थूल सूक्ष्म, तारतम्य अविवेक, सूर्योदय सूर्यास्त, धूर्त भोळा, सम विषम, नीटनेटका गबाळ ग्रंथी, धीर अधीर, ओनामा शेवट, आजी माजी, आघाडी पिछाडी, अश्राव्य श्राव्य, अनौपचारिक औपचारिक अनौपचारिक, औरस अनौरस, खंबीर डळमळीत, कुचाळी प्रशंसा, कृपा अवकृपा, कुलटा घरंदाज, काळजी बेपर्वाई किंवा अशिती, उपद्रवी निरुपद्रवी, आहेरे माहेरे, धर्म अधर्म, आपुलकी परकेपणा. सशक्तला विरुद्धार्थी शब्द आहे अशक्त, नीती अनीती, कृश स्थूल किंवा पुष्ट, कृपण उदार, आगंतुक आमंत्रित, स्तुती निंदा, सशस्त्र निशस्त्र, उथळ खोल, ओतप्रोत जेमतेम, उचित अनुचित, उपयोगी निरुपयोगी, आवक जावक, लघु गुरु, राजमार्ग आडमार्ग, आदी अंत, सन्मुख इन्मुख. ओके, तर हे तुमचे नॉन टेक्निकल पार्टमध्ये मराठीमध्ये विरुद्धार्थी शब्द आपण बघितलेले आहेत. तर याच्यावरती आपण क्वेश्चन्स पण बघूया. अनुज शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय? अग्रज. कृपण याचा विरुद्धार्थी शब्द आहे उदार. घरकोंबडा याचा विरुद्धार्थी शब्द आहे भटका. आमंत्रित याचा विरुद्धार्थी शब्द आहे अनाहूत. आमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे, सॉरी, अनुज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अग्रज. आमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी आगंतुक.